विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बोधिवृक्ष फौंडेशनकडून मरणोत्तर 14 जणांचा नेत्रदान संकल्प करण्यात आला.
अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर आणि डॉक्टर औदुंबर मस्के तसंच डॉक्टर सरवदे यांच्या उपस्थितीत 14 जणांचे फॉर्म सुपूर्द करण्यात आले. मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी करण्याचा निर्धार बोधिवृक्ष फौंडेशनच्या 14 सदस्यांनी केला. अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी आपण हयात नसताना देखील आपल्या शरीरातील नेत्र हा अवयव एखाद्याला दृष्टी देऊ शकतो आणि तो हा भारत, ही सृष्टी पाहिल आणि त्याच्या पुढील जीवनाची वाटचाल नव्यानं सुरू करेल, याच संकल्पनेनं नेत्रदान हे श्रेष्ठ दान आहे असं मनोगत व्यक्त केलं. दरम्यान अजय जयसिंग भालेराव, ज्योती अजय भालेराव, उमाकांत कृष्णात राजगुरू, अंजना अशोक गायकवाड, रेखा महेंद्रकुमार ओव्हाळ, कुंडलकेशा धर्मेंद्र गायकवाड, मीना देवीदास गायकवाड, अजय पांडुरंग मोरे, सुकन्या सुरेखा सिद्धराम रामनवर, स्नेहजीत महेंद्रकुमार ओव्हाळ, विनोद जगधाने, प्रतीक अनिल कांबळे, स्मिता पोपट ढावरे, अमोल सिद्धराम रामनवर यांनी हा मरणोत्तर नेत्रदानाचा संकल्प केला. यावेळी बोधिवृक्ष फाउंडेशनचे अमोल वाघमारे, रोहन सरबगोड, सुकन्या रामनवर उपस्थित होते.